गंगाखेड येथे डॉक्टर KP Garole education सेंटरच्या MBBSसाठी एकूण 11 विद्यार्थी पात्र झाले आहेत. नॅशनल सायन्स ऑलिम्पियाडमध्ये 10 विद्यार्थी, नॅशनल इंग्रजी ऑलिम्पियाडमध्ये 8 विद्यार्थी, नॅशनल मॅथ्स ऑलिम्पियाडमध्ये 3 विद्यार्थी पात्र झालेले आहेत. या यश मिळवणाऱ्या गुणवंत विद्यार्थ्यांचे गुणगौरव सोहळा गंगाखेड शहरातील शेट्टे कॉम्प्लेक्स येथे पार पडला आहे. डॉक्टर KP Garole education centre आणि नांदेड येथील भार्गव करिअर अकॅडमी यांच्या संयुक्त विद्यमाने हा कार्यक्रम घेण्यात आला होता. विद्यार्थ्यांना पुष्पगुच्छ व सन्मानपत्र देऊन गौरव करण्यात आला आहे. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून उपविभागीय पोलीस अधिकारी दिलीप टिपरसे, तर कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी चेअरमन डॉक्टर किशन पी गारोळे, संचालक डॉक्टर सौ किरण गारोळे यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर देखील या कार्यक्रमासाठी उपस्थित होते.
अभ्यास केल्यानंतर वेगवेगळ्या परीक्षेमध्ये ते रँकही आणतात. रँक आल्यानंतर कुठेतरी विद्यार्थ्यांना वाटतं की माझं कुठेतरी कौतुक केलं पाहिजे आणि माझं जे काही अचिव्हमेंट आहे त्या अचिव्हमेंटला कुठेतरी ॲक्नॉलेज केलं पाहिजे. तर त्या अचिव्हमेंटला ॲक्नॉलेज करण्याचा आजचा हा कार्यक्रम आहे आणि विद्यार्थ्यांच्या जीवनामधला माझ्या मते हा सर्वोच्च कार्यक्रम असतो, कारण आपण सर्वजण शालेय जीवनामधून गेलेलो आहोत आणि आपण काहीतरी इतर जे काही आनंद आहे ते सॅक्रिफाईस करून जेव्हा आपण काहीतरी वेगळ्या प्रकारची मेहनत करतो, जसं आता इथं जे नीटला लागलेले विद्यार्थी त्यांना माहिती आहे, 2 वर्ष त्यांनी कुठल्याही प्रकारचा सण असेल, दिवाळी असेल, दसरा असेल, होळी असेल किंवा इतर कुठलाही सण असेल, त्या कुठल्याही सणाला त्याच्यामध्ये साजरा न करता किंवा वेळ न दवडता रात्रंदिवस अभ्यास केला आणि आज त्यांना त्याचा आशीर्वाद म्हणून त्यांची जी निवड वेगवेगळ्या शासकीय महाविद्यालयात झाली, एम्समध्ये झाली, जे राज्यातले नामांकित महाविद्यालय त्याच्यामध्ये झाली, तर खऱ्या अर्थानं आपल्या श्रमाची पावती त्यांना त्या रूपानं मिळाली आणि त्याचं कुठंतरी कौतुक आपल्या लोकांमध्ये होत आहे, आपल्या पालकांच्या समोर होते, आपल्या सहकाऱ्यांच्या सोबत होते, आपल्या मित्रांच्या सोबत होते आणि इतरांपेक्षा मी काहीतरी वेगळा आहे ही भावना त्यांच्या मनामध्ये त्या ठिकाणी वृद्धिंगत होते. त्यासाठी अशा प्रकारचा कार्यक्रम आयोजित केला पाहिजे. आज डॉक्टर गारोळे सर आणि मॅडमनी हा कार्यक्रम आयोजित केला, त्या सर्व विद्यार्थ्यांचं कौतुक केलं, त्याबद्दल मी त्यांचे मनपूर्वक खूप खूप अभिनंदन करतो.
लागतात आणि यातूनच असे आपले विद्यार्थी घडतात आणि आपलं घराचं, आपल्या गंगाखेडचं, जनाई नगरीचं आणि आपल्या देशाचं नाव मोठं करतात. आज या ठिकाणी हे एवढं सांगू इच्छितो की विद्यार्थी आपल्याकडं सर्वच जण स्वप्न पाहतात, मला डॉक्टर व्हायचंय, इंजिनियर व्हायचंय, मोठा अधिकारी व्हायचंय. पण जे टिपरसे सरांनी सांगितल्यासारखं जे ध्येय उराशी मोठं ध्येय बाळगतात, आपण मोठे स्वप्न आपल्या उराशी बाळगून ठेवतात. मला पालकांनाही हे सांगायचंय की विद्यार्थ्यांनो, मोठे स्वप्न पहा, मोठे स्वप्न पहा आणि पालकांनो त्यांना त्यांच्या पाठबळ द्या आणि योग्य ते मार्गदर्शन जसं आमच्या एज्युकेशन सेंटरचं आहे, भार्गव सरांचं आहे, या मार्गदर्शनातून आपले स्वप्न साकार करा. तुम्ही जर मेहनतीनं, जिद्दीनं, चिकाटीनं जर काम करत गेला तर निश्चितपणे तुम्ही आपलं यश, यशाचा झेंडा रोवल्याशिवाय, फडकवल्याशिवाय तुम्ही राहणार नाही, मला याची खात्री आहे.
Possible because of the amazing faculty present here. So give a big round of applause for our teachers. Recently, I secured fourth zonal rank in National Science Olympiad Level 2 examination, for which I was honored with a bronze medal as well as 1000 rupees prize. I truly, from bottom of my heart, I dedicate this award completely to my teachers along with Director Garole ma'am.
प्रतिनिधी राजकुमार मुंडेसह मी अबोली जोशी, DLP news, Gangakhed.